नमस्कार, मी सारंग लक्ष्मीकांत दुर्गे. SHASTRAVACHAN या आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये मी आमच्या सर्व दर्शकांचं मनःपूर्वक स्वागत करतो. आपण आपल्या पूर्वीच्या व्हिडिओमध्ये गंधफुलापर्यंत आलेली पूजा बघितली. काही गोष्टी फार छोट्या छोट्या असतात ज्यामुळे कदाचित काही घडेल, परिणाम होतील की नाही आपली शंका असू शकते, परंतु या लहान लहान गोष्टी ज्या काही पूजेतल्या आहेत त्या जरी आपण केल्या तरीही आपल्याला अत्यंत पुण्याची फलप्राप्ती होते आणि आपली पूजा सफल होत असते. म्हणून या छोट्या छोट्या गोष्टींना सुद्धा आपण आचरणामध्ये पूजेच्या वेळेला निश्चित आणायला हवं. निर्णय सिंधूमध्ये एक वचन आलेलं आहे की ज्यामध्ये तुळशी नेमकी कधी तोडू नये यासाठी एक विस्तार केलेला आहे. तर वैधृतोच व्यतिपाते भौम भार्गव भानुषु पर्वद्वये च संक्रांतो द्वादश्यां सूतकद्वये तुलसीं ये विचिन्वन्ति ते छिन्दन्ति हरे शिरः असा निर्णय सिंधूमधला श्लोक आहे. यात सांगितलेलं आहे की तुळशी या या दिवशी तोडू नये. तर कुठले दिवस आहेत? तर वैधृती योग, व्यतिपात योग, मंगळवार, शुक्रवार आणि रविवार, द्वादशी, पौर्णिमा, संक्रांत, अमावस्या आणि राहूमध्ये चंद्रग्रहण आणि सूर्यग्रहण यामध्ये येणारे दोन्ही ग्रहणांचा काळ, या दिवशी जो कोणी तुळशीचं छेदन करत असेल, देवाकरता तुलसीपत्र तोडत असेल तर त्याला प्रत्यक्ष विष्णूचं शिरच्छेदन केल्याचा दोष लागतो असं निर्णय सिंधुकारांनी सांगितलेलं आहे. म्हणून या दिवशी तुळशी तोडू नये. ज्याही वेळेला तुळशी तोडायची असेल, शक्य असल्यास घरातील पुरुषांनी अथवा मुलाकडून तुळशी तोडून घ्यावी. तुळशीची पानं तोडत असताना एक विशिष्ट मंत्र म्हणून जर तुळस तोडली तर आपल्याला तुळस तोडण्याच्या पुण्याची फलप्राप्ती असून भगवंताला ते तुळशी पत्र देखील अत्यंत प्रिय होतं. तर एक मंत्र आहे, तुलस्य मृत जन्मासी सदात्वं केशवप्रिया केशवार्थं विचिन्वामि सर्वदा वरदा भव. या पद्धतीने मंत्र म्हणून तुळशीचं छेदन करावं आणि ती तुळशी भगवंताला अर्पण करावी. भगवंताला नैवेद्य देत असताना महाविष्णू तुळशीच्या व्यतिरिक्त असलेला नैवेद्य हा ग्रहण करीत नाही आणि त्या दिवशी भगवान उपवाशी राहतात असं धर्मशास्त्रामध्ये सांगितलेलं असल्यामुळे बहुत तुळशी तोडून ठेवल्याने ज्या काळामध्ये तुळस तोडू नये असं सांगितलेलं आहे त्याच्या व्यतिरिक्त दिवशी तुळस तोडून आपण या तुळशीचा उपयोग करू शकतो. त्याचप्रमाणे बिल्वपत्र देखील आपण कधी कधी तोडू नये याकरता सुद्धा धर्मसिंधूमध्ये काही वचन आलेलं आहे. अमारिक्तासु संक्रांत्यामष्टम्या मिंदुवासरे बिल्वपत्रम नच छिंद्या छिंद्याचे नरकम व्रजेत असं धर्मशास्त्रात सांगितलेलं असल्यामुळे अमावस्या, रिक्ता तिथी म्हणजे चतुर्थी, नवमी आणि चतुर्दशी या तीन तिथीच्या दिवशी, संक्रांतीच्या दिवशी अष्टमीला आणि सोमवारच्या दिवशी बिल्वपत्र तोडू नये, तोडल्यास अत्यंत वाईट फळ असं सांगितलेलं आहे. म्हणून या दिवशी बिल्वपत्र छेदन न करता अन्य दिवशी बिल्वपत्र आणून त्याचा संग्रह करून ठेवावा, कारण 5 दिवस पर्यंत देखील बिल्वपत्र शिळ होत नाही. बिल्वपत्र तोडीत असताना सुद्धा एक मंत्र म्हणायचा, अमृतोद्भव श्रीवृक्ष महादेव प्रिय सदा गृह्णामी तव पत्राणि शिवपूजार्थ मादरात. या मंत्राने बेलाची पानं तोडायची आणि महादेवाकरता त्या पूजेकरता त्याचा विनियोग करायचा. ज्याप्रमाणे बिल्वपत्र आणि तुळशीचा नियम आहे त्याचप्रमाणे आपल्याला अजून एक सवय असते की आपण फुलं जर कमी पडल्या तर त्याची आपण पाकळ्या करून ती फुलं आपण वाहत असतो. तर ही चूक कृपया करू नका. फुलं कमी असतील तर ती कमी वाहा, परंतु फुलांच्या पाकळ्या करून ती देवाला वाहणं हे सुद्धा दोषावह सांगितलेलं असल्यामुळे असं देखील आपण करू नये. जय श्रीराम.